Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कलामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूड अभिनेता शाहिद कपूर आणि कीर्ती सेनन ही जोडी सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण हे दोघेही मुख्य भूमिकेत असलेल्या तेरी बातों में ऐसा उलझा जिया या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई केली आहे. शाहिद कपूर आणि कीर्ती सेनन स्टार तेरी बातों में ऐसा उलझा जिया बॉक्स ऑफिसवर आपली पकड कायम ठेवत आहेत. हा रॅम कॉम प्रेक्षकांना खूप आवडला आहे आणि यासोबत चित्रपट पाहण्यासाठी अनेक प्रेक्षक चित्रपटगृहात येत आहेत. रुपेरी पडद्यावर आणि रंगभूमीवर जेवढा दमदार अभिनय तेवढी स्पष्टपणे आपली सडेतोड मते व्यक्त करण्यासाठी अभिनेते नसीरुद्दीन शहा ओळखले जातात. बॉलिवूडमध्ये सध्या दर्जेदार चित्रपट निर्माण होणे बंद झाले असल्याने आपण चित्रपट पाहत नसल्याचे त्यांनी व्यक्त केले. दुसरीकडे त्यांनी गंभीर आशयाचे वास्तवदर्शी चित्रपट करण्यासाठी सध्या समाजातील गंभीर परिस्थिती मांडावी, पण तुमच्या विरोधात कोणताही फतवा अथवा तुमच्या दारावर ईडीची टकटक होऊ नये अशा पद्धतीने चित्रपट निर्मिती करण्याचा सल्ला शहा यांनी दिलाय. सध्या मराठी सिनेसृष्टीत कलाकारांची लगीनघाई सुरू आहे. अभिनेत्री तितिशा तावडे आणि अभिनेता सिद्धार्थ बोडके यांनी प्रेमाची कबुली दिली आहे. तसेच नुकतेच अनेक कलाकार विवाहबंधनात देखील अडकलेत. प्रथमेश परब, समीर विद्वंस यांचा साखरपुडा पार पडलाय. अभिनेत्री पूजा सावंत हिने सिद्धेश चव्हाण सोबत साखरपुडा करत तिच्या चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. दरम्यान तिच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेत. बॉलिवूडमध्ये सध्या अनेक जोडपी विवाहबंधनात अडकत आहेत. अनेक महिने वर्ष डेट केल्यानंतर काही सेलिब्रिटींनी विवाहाच्या घट्ट नात्यात अडकण्याचा निर्णय घेतलाय. बॉलिवूडप्रमाणे कॉलिवूडमध्येही लगीनघाई सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळते. सोशल मीडियामध्ये शेअर होत असलेल्या फोटोंमध्ये ऐश्वर्या आणि तरुणची जोडी खूपच सुंदर दिसते. ऐश्वर्या साडीवर सोन्याचे दागिने परिधान केलेत. तरुण कार्तिकने पांढऱ्या रंगाचा आउटफिट परिधान केलाय. जोडपे त्यांच्या साखरपुड्यामध्ये खूपच सुंदर दिसत होते. चाहत्यांनी या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.
अजय देवगणचा आगामी चित्रपट शैतानची मागील काही दिवसांपासून बरीच चर्चा होती. दरम्यान आता हा चित्रपट आठ मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच अजय देवगणने या चित्रपटाचं पोस्टर सोशल मीडियावर शेअर केलंय. या चित्रपटाची पहिली झलक प्रेक्षकांना पाहायला मिळाली आहे. हॉरर आणि थ्रिलर या चित्रपटाचा जॉनर आहे, त्यामुळे प्रेक्षकांना देखील या सिनेमाची बरीच उत्सुकता लागून राहिली असल्याचं पाहायला मिळतंय. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.